pradhan_mantri_awas_yojana ग्रामीण टप्पा दोन मधील मंजूर आदेश वाटप व प्रथम हप्ता वितरणाचा कार्यक्रम दिनांक फेब्रुवारी बावीस रोजी आयोजित करण्यात आला होता. गृहमंत्री भारत सरकार व मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य व ग्रामविकास व पंचायत राजमंत्री यांनी शंभर दिवसीय कार्यक्रमाची घोषणा केली असून कार्यक्रमाचा एक भाग म्हणून pradhan_mantri_awas_yojana ग्रामीण टप्पा दोन प्राधान्याने राबवून लाभ प्रदान करण्याबाबत वेळोवेळी सूचना प्रदान करण्यात येत होत्या. त्या अनुषंगाने राज्यात दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते दहा एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत अभियान राबविण्यात येत आहे. त्यानुसार shahada तालुक्यातील ग्रामपंचायती अंतर्गत लाभार्थ्यांना मंजूर झालेल्या दोन हजार घरकुलांचा लाभ प्रदान करणे कामी दि पूर्णांक बावीस शतांश फेब्रुवारी रोजी मुख्यमंत्री लाभार्थ्यांना संबोधित केले. प्रकाशा येथे सरपंच राजनंदनी भिल यांच्या अध्यक्षतेखाली सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत gharkul मंजूर आदेश वाटप करण्यात आले. सर्व विभाग प्रमुख, अधिकारी, कर्मचारी, ग्रामपंचायत अधिकारी यांना गटविकास अधिकारी पंचायत समिती shahada यांच्यामार्फत सूचित करण्यात आले होते. सदर दिवशी सर्व लाभार्थ्यांना प्रथम हप्ता वितरित करण्यात आला. Emarathi News साठी अक्षय भावसार, प्रकाशा.